वैशू, कुठे चाललो आपण?
वैशूचा बर्थडे सेलिब्रेट करायला. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to our new vlog. आजचा व्लॉग हा खूप एन्जॉयमेंट वाला असणार आहे. तर आम्ही चाललो आहोत बर्थडे सेलिब्रेट करायला.
ए, आमची दिदू पण आहे. ये.
बाय. कशी लगी है?
पाठी जा, पाठी जा ना. बस, लिफ्टचं बटन दाब.
येस, तर आम्ही निघालो होतो बर्थडे सेलिब्रेट करायला. पिशवी विसरली होती, त्यामुळे मला लक्षात नाही आली. वैशूच्या लक्षात आली, मग ती पिशवी मी घेतली. वैशू म्हणलं, तुझं काही लक्षात राहत नाही मम्मी. तर त्यानंतर आम्ही लिफ्टमध्ये दिदू आणि शूट करत होते. येस, तर वैशूला सांगितलं की त्या तिथे थांब. वैशू दिदूबरोबर खेळत होता, कारण वैशूला बघितलं की ती पोटात असल्यावर पण अशी गोल गोल फिरायची, तर आणि तो असला की खूप एन्जॉय करते ती मेन म्हणजे. येस, आम्ही खाली गेलो बिल्डिंगच्या, तिथं श्रद्धा, मम्मी आणि पप्पा थांबले होते. मग आम्ही जॉईन झालो त्यांना. येस, त्यानंतर हे दोघं गाडीवरती गेले, कारण नानी, मामी आणि दर्शन पण येणार होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडं गाडीमध्ये जागा पूर्ण नाही, 7 सीटर आहे, तरी पण आम्ही 9-10 माणसं होतो. त्यामुळे त्यांना सांगितलं की तुम्ही दोघं स्कूटीवर जावा. हे गाडीमध्ये दर्शन येऊन बसला. त्यानंतर आम्ही निघालो आणि मामीला नानीला घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही त्या बिल्डिंगकडे गेलो. त्यामुळे ते आम्हाला दोघी जॉईन झाले. इथे आमचा सोसायटीचा गणपती, म्हणजे त्या 2 सोसायटींचा गणपती इथे बसतो. तर त्याच्या पुढे त्या दोघी थांबल्या होत्या, तिथं कलेक्ट केला आम्ही त्यांना. येस, नानीला थोडं चालायचा प्रॉब्लेम आहे, तर आम्ही तिथेच गाडी घेऊन गेलो आणि नानी मग बसली. नानी आणि मामी आम्हाला जॉईन झाले. मग तिथून आम्ही पुढे निघालो. येस, तर ते आम्ही हा थोडा मी फास्ट फॉरवर्ड करते, कारण थोडासा ट्रॅव्हलिंगचा आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की आम्ही कुठून कसं गेलो आणि कुठे बड्डे सेलिब्रेट केला आहे, नक्की तुम्ही बघू शकता. तर आम्ही नेहमी घरीच बड्डे सेलिब्रेट करतो, पण ह्यावेळी आम्ही ठरवले की थोडंसं वेगळं करावं. बड्डे आम्ही हॉटेलमध्ये सेलिब्रेट केला. वैशूला विचारलं की कुठे सेलिब्रेट करूया, तर वैशू म्हणला की आपण हॉटेलमध्ये करूया सेलिब्रेट. त्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये निघालो होतो. खूप एन्जॉयमेंट करणार असं वैशातलं वाटलं, त्यामुळे वैशू देखील खुश होता. त्यावरून माझी दिदू आणि आम्ही पुढे बसलो होतो, त्यामुळे दिदू पण खुश होती, ती पण खूप एन्जॉय करत होती. आणि तिची झोप झाली नसल्यामुळे ती खूप सारा आळस देत होती, कारण तिचं झोपेचं टायमिंग झालं होतं.
तर ती थोडी झोप झाली आणि आम्ही उठून घेऊन चाललो होतो, कारण थोडा टाईम लेटच झालेला आम्हाला जायला ॲक्च्युली. येस, तर अशा प्रकारे थोडंसं शूट केलं आम्ही पाठीमागचं, नाणी, मामी आणि मी. तर आम्ही निघालो होतो बड्डे सेलिब्रेट करायला. तर केक घ्यायचा बाकी होता, तर आम्ही केक घेण्यासाठी हे मॉन्जिनियसमध्ये गेले आणि तिथून केक घेतला. आणि थोडंसं रस्ता क्रॉस करून ते हॉटेल होतं ॲक्च्युली, त्या हॉटेलमध्ये जायचं होतं. तर केक बुक केला आणि असं मॉन्जिनियसचं थोडंसं शूट केलं की काय काय असतं अवेलेबल मॉन्जिनियसमध्ये, ते देखील बघितलं. हे होते त्याचे मालक मॉन्जिनियसचे, तर त्यांनी हे घेतलं होतं. आणि हे आम्ही हे रसोई हे हॉटेल प्युअर व्हेज इथं आम्ही वैशूसाठी बड्डे सेलिब्रेट करायचं ठरवलं होतं. आणि आम्ही AC हॉलमध्ये गेलो. AC हॉलमध्ये ऑलरेडी आम्ही बसलो होतो, पण त्या सुमितने केक आणला, केक घेऊन आले. तर सगळे दिदू, मी आणि सगळी फॅमिली आमची बसली होती तिथे. तर वैशूला पप्पा म्हटले केक कुठे आहे, केकच नाही. आणि जेवायचं म्हटलं की पहिलं मोबाईल हातामध्ये लागतो कार्टून. खूप आम्ही प्रयत्न केला त्याचा कार्टून बंद करण्याचा, पण तो बंद होत नाही आहे, कारण एकदा सवय लागलेली असते. येस, माझी दिदू खेळत होती इकडे आणि तिला मेनू कार्ड हवं होतं. मेनू कार्डबरोबर आम्ही बॉटल मागवले पाण्याच्या, त्याच्या ते हा तिला खेळायला हवे होते. तर इथे सगळे सेटअप झाले होते, बसले होते, दर्शन होता, वैशू होता. मग हे आले, हे जॉईन झाले. आम्ही आधी ठरवलं की आधी ऑर्डर काय द्यायची. मग आम्ही ऑर्डर देण्यासाठी मेनू सर्च केले. पहिले स्टार्टर मागवायचा की मेन कोर्स मागवायचा हे ठरवलं होतं, पण आम्ही आधी स्टार्टरच मागवायचा ठरवला. येस, त्यानंतर आम्ही ऑर्डर दिली. ॲक्च्युली ऑर्डर काय आहे ते तुम्ही पुढे बघू शकताय. हे सुमितने ऑर्डर दिली. तर श्रद्धा मेन कोर्स काय देऊया आपण हा विचार करत होती, तर चेक करत होती. त्यानंतर वैशू म्हटलं आपण बड्डेचा केक कट करूया. मग बड्डेचा केक बघू शकताय, खूप सुंदर होता, चॉकलेट केक आहे आणि त्याला नेहमीच आवडतं. त्याला काहीतरी सापडलं त्याच्यामध्ये. अच्छा, ते केकचं जे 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 केक प्रोव्हाइड करतात त्यांचा पूर्ण मेनू कार्ड मिळाला, तो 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 चेक करत राहिला. इकडे बड्डे केक बाजूलाच राहिला कट करायचा. पप्पाला दाखवते, पप्पा एवढे सारे केक भेटतायत. येस, त्यानंतर केक कट करायला घेतला त्यांनी. ते केक कट करण्यासाठी भांडं आणून दिले की हां त्याच्या केकच्या खाली ठेवा असं सांगितलं त्यांनी. येस, त्यानंतर वैशूने केक कट करायला लागला. सगळ्यांनी केक तिथं गाणी लावलं होतं, गाणं हॅपी बर्थडेचं. मग काउंटिंग सुरू झालं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं काउंटिंग झालं. त्यानंतर वैशूने बर्थडे केक कट केला.
त्याला खूप आवडतं ॲक्च्युली अशा गोष्टी एन्जॉय करायला. त्याने पहिला केक बाबाला भरवला, कारण तो प्रत्येक वेळी दुसऱ्याला पहिल्यांदा भरवेल, नंतर स्वतः खायला, ॲक्च्युली अशी गोष्ट आहे त्याची. तर येस, त्यानंतर थांबा म्हणतो तो, तुला बाबांनी भरवला, सगळे त्याला भरवत होते, तो सगळ्यांना भरवत होता. तुम्ही बघू शकताय. येस, मी देखील त्याला केक भरवला ॲक्च्युली. मामीला भरवला त्याने केक. सगळे त्याला खायला घालवत होते आणि त्याला तो फेवरेट केक होता त्याचा, चॉकलेट केक, आणि तो खूप एन्जॉय करतो प्रत्येक वेळी. तो सगळ्याला केक भरवत होता, पप्पाला सगळ्याला भरवला, पण मला केक त्याने भरवला नाही. मी सांगितलं, मला म्हटलं की हां मी तुला केक भरवतो. तुम्ही बघू शकता पुढे व्हिडिओत. आत्तूला भरवला, आत्तू कॅमेरा शूट करत होते तरी देखील त्याने आत्तूला पण भरवला. त्यानंतर मला त्याने भरवला. मी म्हटलं मला का नाही भरवला, त्यानंतर त्याने मला भरवला तो केक. त्यानंतर तो म्हटला मी हात धुवून येतो, तुम्ही एन्जॉय करा केक. येस, हे मामीनी गिफ्ट आणलं होतं, त्याच्यासाठी ड्रेस आणला होता छान. तर thank you so much मामी. Thank you म्हटला मामीला देखील. येस, एन्जॉय करत होता तो, thank you म्हटला. तर सगळे केक एन्जॉय करत होते, केक खात होते सगळ्यांनी. नानीने 500 रुपये दिलं गिफ्ट म्हणून, लगेच त्याने खिशामध्ये ठेवलं. इकडे आमचं स्टार्टर आलं होतं आणि स्टार्टरसाठी प्लेट्स रेडी होत्या. आणि स्टार्टरमध्ये आम्ही व्हेज क्रिस्पी आणि पनीर क्रिस्पी असे 3 प्लेट्स मागवल्या होत्या, कारण 9-10 जण होतो तर तेवढ्या सगळ्यांना ते पुरेसं होईल असं वाटलं. येस. त्यानंतर माझी दिदू देखील इथे एन्जॉय करत होती. तिच्यासाठी स्टीम राईस मागवला, पण तिने काही खाल्ला नाही आहे. एक एक दाणा चारत होते, पण ती नको बोलत होती. येस, त्यानंतर हे सगळ्यांनी क्रिस्पी एन्जॉय चांगल्या प्रकारे छान एन्जॉय करत होते. येस, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बड्डे मस्त सेलिब्रेट झाला. इकडे मेन कोर्स पण येत होता, रोट्या आणून ठेवले होते, कांद्याची प्लेट आणून ठेवली, तर सगळे स्टार्टर खात होते. त्यानंतर जे आम्ही भाजी मागवली होती ती देखील आली होती. तर दिदू खायला रेडी नव्हते. <laughs> सुमित वैतागलेला दिसत होता, कारण ती सगळं अंगावर सांडत होती. तिला ती प्लेटमध्ये हात घ्यायचं घालायचं आणि तिला स्वतःच खायचं होतं ते. येस, त्यानंतर चारत होता, तो स्वतःही खात होता. त्यानंतर श्रद्धा म्हणत होती दे माझ्याकडे, दे माझ्याकडे. मी पण म्हटलं माझ्याकडे दिलं, पण सुमितने नाही दिलं. त्यानंतर श्रद्धा माझ्या मी घेतलं तिला.
श्रद्धाने एन्जॉय करत होते. श्रद्धा पण तिला कारण पनीर क्रिस्पी आवडत नव्हती, तर तिने व्हेज क्रिस्पी एन्जॉय केली. वैशूला देखील श्रद्धा चारत होती. येस, तर हा आहे 7 इयर्सचा बड्डे. 7 वर्ष पूर्ण झाले, कारण पहिलं वर्ष पहिला दिवस मला खूप इमोशनल झालेला होता. इमोशनल म्हणजे काय, आम्हाला नवीन जन्म मिळाला होता. त्याचा जन्म झाल्यावर मला देखील नवीन जन्म, म्हणजे पूर्ण फॅमिलीलाच नवीन जन्म मिळाला होता. कारण तो 1 महिना NICUमध्ये होता. तो NICUमधून बाहेर 1 महिन्याने आला. येस, तर अशी प्लेटची थोडंसं आम्ही व्हिडिओ केला आहे. क्रिस्पी छान दिसते, टेस्टी यम्मी यम्मी आहे. येस, त्यानंतर श्रद्धा आणि मी थोडं शूट केलं. आम्ही सगळे जेवण एन्जॉय करत होतो. येस, तुम्ही बघू शकताय आमचा बड्डे बॉय वगैरे किती खुश होता. दात सगळे पडलेले आहेत त्याचे, नवीन नवीन होते. त्यानंतर श्रद्धा आणि दिदूचे फोटोशूट झालं. ती श्रद्धाकडे खूप खुश असते. येस, त्यानंतर आम्ही लास्टला जेवण संपल्यावर एक फोटोशूट केलं. येस, मला म्हटले तुझा फोटो काढतो थांब. मला म्हटले हात असा कर. येस, मी त्यानंतर मी केला. नंतर सगळ्यांचा फोटोशूट झालं. तर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यावर एक फॅमिली फोटो घेतला. तो आम्ही दुसऱ्यालाच काढायला चांगला होता कोणाला तरी. सगळी फॅमिली खूप छान दिसत होती आणि हे फॅमिली सपोर्ट असला की छान सगळं होतं. येस, त्यानंतर श्रद्धा आणि वैशू आणि पप्पा हे गाडीवर गेले, निघाले. ते म्हणजे आम्ही गाडी, तिथं गणपती विसर्जन चालू होतं, त्याचं देखील थोडं शूट केलं. येस, आम्ही निघालो थोडं ह्या हॉटेलमधून. खूप छान जेवण होतं आणि सगळ्यांनी एन्जॉय छान केला आणि बड्डे पण छान सेलिब्रेट झाला. तो सो व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you so much.